नमस्कार, Cook With Vandana Datir recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारे जाळीदार घावण तांदळाचे आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि असं पातळ भिजवून घ्यायचं आहे. तांदूळ हे मी इंद्रायणी दळून आणलेले आहेत बारीक गिरणीतनं आणि ते घेतलेलं आहे आणि असे पातळ करून घेतलेलं आहे पीठ. आणि फ्राय पॅन गरम व्हायला ठेवला होता, तव्यावर आपण हे घावण घालायचे, साईडनी घालायचे अगोदर, म्हणजे छान असं भाजतं आणि जाळी पण छान पडते आणि पातळ घालायचं आहे. बघू शकता तुम्ही असं छान अशी जाळी पडली आहे आणि फार काही हे पीठ भिजवत भिजवायची गरज पडत नाही, झाकण ठेवून द्यायचं आहे. एक पाच मिनिटं, पाच ते सात मिनिटांनी आपलं हे घावण तयार होतं, झटपट होतं. सकाळी नाश्त्यासाठी एकदम उत्तम आणि छान पर्याय आहे. लगेच बघा असं सुटतं आणि इतके पातळ आणि कुरकुरीत छान होतात. खोबऱ्याच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. तेल लावून तेल लावू शकता किंवा तुम्ही बटर तुपाचाही वापर करू शकता. छान असं पातळ जाळीदार घावण आपलं तयार आहे. तांदळाचं पीठ दळून आणून आपण केव्हाही पटकन हे भिजवून करू शकतो. बघू शकता तुम्ही किती छान असं पातळ आणि जाळीदार घावण तयार झालेलं आहे आणि खूप कमी वेळात तयार होतं. याबरोबर बटाट्याची भाजी पण तुम्ही तयार करू शकता, छानच लागते. किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खायला गरम गरम नाश्ता सकाळच्या वेळी हा खूपच छान आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.